नमस्कार प्रेक्षकांनो, झी मराठी वाहिनीवरील नुकतीच आलेली मालिका लक्ष्मी निवास ही सध्याला खूपच फेमस होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आता अशातच आता आपण एक ट्विस्ट पाहणार आहोत जो की खूप थरारक असणार आहे. तर आता खरं जर हे खरं असेल तर पुढे जान्हवी सत्य उघड करण्याचा प्रयत्न करेल, पण हा ट्रॅक खूप थरारक आणि इंटेन्स होऊ शकतो. जयंत जान्हवीला सहजासहजी जाऊ देणार नाही, त्यामुळे सिरियल आणखीनच गुंतागुंतीची होणार आहे. जयंत लक्ष्मी निवास मालिकेत इतका विचित्र आणि धोकादायक का आहे यामागे काही कारण असू शकतं. जयंतचा मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. जयंतचं वागणं दिवसेंदिवस अधिक अनाकलनीय होत चाललं आहे. झुरळ दुधात टाकून पिणे, अचानक संतापाने वागणे आणि लोकांना इजा पोहोचवणे याचा अर्थ तो मानसिकरित्या अस्थिर असू शकतो. कदाचित त्याला काही गंभीर मानसिक आजार असेल, जसे की सायकोपॅथी किंवा स्किझोफ्रेनिया, ज्यामुळे त्याला वास्तविकता आणि कल्पनेमधला फरकच कळत नसेल. त्याच्या भूतकाळात मोठा धक्का बसलेला असेल. जयंतच्या आयुष्यात पूर्वी काही भयानक घडलं असू शकतं. त्याच्या कुटुंबियाशी संबंधित कोणीतरी त्याची फसवणूक केली असेल. त्याने बालपणी कोणत्या मोठ्या हिंसेचा अनुभव घेतला असेल किंवा त्याच्या आधीच्या नात्यात काहीतरी वाईट घडलं असेल आणि त्यामुळे त्याच्या मनात असुरक्षितता निर्माण झाली असेल आणि आता तो प्रत्येक गोष्ट आपल्या नियंत्रणाखाली ठेवण्याचा प्रयत्न करत असेल. परंतु जान्हवीवर जयंतचं अत्यंत वेड्यासारखं प्रेम आहे, पण ते धोकादायक आहे. काही लोक खूप पॉझिटिव्ह असतात. त्यांना वाटतं की त्यांचा जोडीदार हा पूर्णपणे फक्त त्यांचाच असला पाहिजे. जयंत जान्हवीला कोणाशीही बोलू देत नाही, तिच्यावर नियंत्रण ठेवतो आणि ती फक्त त्याच्या मर्जीप्रमाणे वागावी असं त्याला वाटतं. हा प्रकार जो आहे तो एक डिसऑर्डर असू शकतो, जिथे व्यक्ती आपल्या जोडीदारावर इतकं नियंत्रण ठेवायला लागतो की तो धोकादायक बनला जातो. जयंत त्याच्या आयुष्यात असं वागत असेल कारण त्याच्या आयुष्यात काही मोठं गुपित आहे. हे गुपित उघड झाल्यास त्याचं आयुष्य उद्ध्वस्त होईल, म्हणून तो कोणालाही त्याच्या विरोधात जाण्यापासून रोखतोय. हे गुपित गुन्हेगारी पार्श्वभूमी आधीच लग्न किंवा एखादी मोठी फसवणूक यापैकी काहीतरी असू शकतं. परंतु तो जान्हवीला शिक्षा का करत आहे? काही वेळा लोक भूतकाळातील एखाद्या गोष्टीचा बदला घ्यायला जाणीवपूर्वक कोणाला तरी त्रास देतात. त्यामुळे तो तिला मानसिक आणि शारीरिक त्रास देत असेल. जर जयंत अशाच प्रकारे वागत राहिला तर कदाचित पुढच्या भागात जान्हवी त्याच्यापासून सुटायचा प्रयत्न करेल. जयंतच्या भूतकाळाबद्दल काही मोठं रहस्य उघड होईल. जान्हवीचं कुटुंब किंवा मित्र तिला वाचवण्याचा प्रयत्न करतील. जयंत आणखी धोकादायक बनू शकतो आणि कोणा दुसऱ्यालाही त्रास देऊ शकतो. जयंत सुरुवातीला एक गोडसर आणि प्रेमळ नवरा वाटत होता, पण त्याच्या वागण्यात अचानक बदल दिसायला लागला. आधीच त्याने काही विचित्र गोष्टी केल्या आणि आता तर त्याने चक्क जान्हवीच्या मित्राला मारलं. तर हे त्याच्या आक्रमक स्वभावाचे लक्षण असू शकतं. कदाचित त्याला वाटले असेल की त्या मित्रामुळे जान्हवी त्याच्यापासून दुरावत आहे. जयंतच्या मनात आधीच असुरक्षितता असेल तर त्याने जान्हवी आणि तिच्या मित्रामध्ये काहीतरी असा संशय घेतला असेल आणि त्याने संतापाच्या भरात त्याला मारलं असण्याची शक्यता आहे. जयंत त्याला सगळ्या गोष्टींवर पूर्ण नियंत्रण ठेवायचं आहे, म्हणून त्याने हा कट रचून मित्राला संपवून टाकलं असेल, जेणेकरून जान्हवी कायम त्याच्या ताब्यात राहील. पण जर जयंतने जान्हवीच्या मित्राचं आयुष्य संपवून टाकलं असेल तर पुढे जान्हवीला जयंतपासून सुटण्याची खूपच संघर्ष करावा लागणार आहे. जयंतने मुद्दाम हा मित्र आडवा येतोय असं समजून त्याला संपवलं आहे. जर या प्रकारे काही घडलं असेल तर पुढे जान्हवीला जयंतचा खरा चेहरा कळेल आणि ती त्याच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करेल. पण जयंत तिला सहजासहजी जाऊ देणार नाही. त्यामुळे कथा आणखीनच गुंतागुंतीची होणार आहे. जर हे खरं असेल तर पुढे पुढे जान्हवी सत्य उघड करण्याचा प्रयत्न करेल, पण जयंत तिच्या मागे लागेल आणि हा ट्रॅक खूपच थरारक असू शकतो. त्यामुळे तुम्ही ही मालिका पाहता का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.